Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहत आहात सांगली जिल्ह्यातील सर्वात लोकप्रिय Geo Marathi न्यूज. तर आमच्या तमाम दर्शकांना सांगताना आम्हाला अत्यंत आनंद होतोय, सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील बेधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. इस्लामपुरात राष्ट्रवादी काँग्रेसने सरकारच्या विरोधात विराट MORCHA काढून अक्षरशः चक्काजाम केलाय. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या शासनाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस SHARAD PAWAR गट प्रचंड आक्रमक झालाय. इस्लामपूर तहसील कार्यालयापासून पंचायत समितीपर्यंत विराट MORCHA काढून शासनाचा जोरदार निषेध नोंदवण्यात आलाय. जिल्हाध्यक्ष देवराज पाटील आणि विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा विराट MORCHA काढण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता मंत्रालयावर देखील विराट MORCHA काढण्याचा इशारा देवराज पाटील यांनी दिलाय.
या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी, आमदार JAYANTPATIL साहेबांचा निषेध असो, निषेध असो.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची फसवी घोषणा करणाऱ्या सरकारविरोधात शेतकऱ्यांच्या संतापाचा बांध अखेर फुटल्याचे आज इस्लामपूर शहरात दिसून आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी याबरोबरच शेतकऱ्यांना विविध योजनांचे अनुदान रखडल्यामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस SHARAD PAWAR गटाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील आणि वाळवा तालुकाध्यक्ष विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर तहसील कार्यालय ते पंचायत समितीपर्यंत विराट MORCHA काढण्यात आला. बैलगाड्या आणि ट्रॅक्टर घेऊन मोर्चात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. आगामी काळात देखील सरकारने शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न केल्यास आमदार जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली थेट मंत्रालयावर विराट MORCHA काढण्याचा इशारा देखील देवराज पाटील यांनी दिला आहे. या मोर्चामधून शेतकऱ्यांचा शासनाविरोधात असलेला तीव्र संताप दिसून आला. या मोर्चात शहाजी पाटील, रणजित पाटील, संजय पाटील, वैभव शिंदे यांच्यासह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Geo Marathi, ते धडक ते धडक.